कोरोना कोविड जसा लागला तसा फिनले मिल पडला ना बंद हवा. लय कर्मचारी होते हो, याच्या हाताचं काम आणि पोटाची भाकर पुरी थांबले. लय आंदोलन केले, आंदोलन करता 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 एकूण बारा तेरा चौदा पंधरा सोळा जण गेले, पण अजूनही हा फिनले मिल चालू झाला आणि गेले. अर्ध काहीतरी पगार भेटत नाही म्हणते, पण तो पगारही लय दिवस झाले भेटून नसला, भेटून नाही राहिला. त्याच्यानं तुम्ही या बाजून बोलून राहिले, एक मंडप टाकला ते ना काही कर्मचारी बसले आहेत इकडे तिकडे. काय राजे ऊन आहे का काय नाही, ढरढर ढरढर घामाच्या धारा येतात ना, आणि चार वाजता वरून पावसाळा धारा येतात. त्याच्यानं या निसर्गाचा सारा मारा आणि त्यातल्या त्यात या कर्मचाऱ्याचाही पोट मारा चालू असल्यानं यानं हा जो तितंबा चालू केला, तीन दिवस झाले कर्मचारी त्या चिमणी दिसते तिकडे तिकडे, ती चिमणी म्हणतात त्याला, चिमणी धुरांड, त्या धुरांडावर तीन दिवस झाले कर्मचारी आहेत ना तेनं तितंबा चालू केला. पण आता मी अंदर जायला प्रयत्न, दादा उघडा गेट, उघडा हे गेट, उघडा गेट. काय काय काहून काय म्हटलं?
नाही, गेट नाही उघडत. साहेबांनी मना केला गेट उघडायला. साहेबांनी मना केला गेट उघडायला.
अरे बापरे, या प्रशासनानं म्हणजे प्रसार माध्यमाचे लोक अंदर जाऊ द्यासाठी हे पुरा पुरा गेट लावून घेतलाय म्हटलं. म्हणजे या मिल मिलच्या अंदर काय तितंबे चालतात याचं काम नाही काय? प्रसार माध्यमाचे लोक या मिलवर येऊन अडवून लावले म्हणजे याची कोणती गळचेपी चालू आहे? एक तर इतके कर्मचारी म्हणाले, त्याच्या त्यात प्रसार माध्यमाले जर हे अंदर जाऊ देत नसतील तर नक्कीच या ठिकाणी कोणता चितंबा चालू आहे तुम्ही लक्षात घ्या. याच्या आता लोक निरा कोळल्या, त्याला काय म्हणतात कोळल्या चर्चा, कोळल्या चर्चा पुऱ्या पुऱ्या गाभुळल्या म्हटलं, अजूनही एक एकही योग आला नाही. त्याच्याने हे कर्मचारी तीन दिवस झाले आणि त्यातल्या त्यात सध्या प्रसार माध्यमाला जर अंदर जाऊ देत नसतील तर प्रसार माध्यमाची गळचेपी मिल कॉल, हे जे मिल आहे फिनले मिल, हे फिनले मिलचे व्यवस्थापन करताय काय करताय काय? विशेष म्हणजे हे जे कार्यकर्ते आहेत हे बिचारे मोल म्हणजे मजुरी डेली वेजेसवर काम करतात. असं असू नये या ठिकाणी जर प्रसार माध्यमाला प्रवेश नसेल तर नक्कीच मी या मिल प्रशासनाचा व्यवस्थापनाचा या ठिकाणी पुरापुरा निषेध करतो. याच्या अंदर सध्या काही मिटिंगा चालू आहेत म्हणते, पण त्या मिटिंगाचा अजून कोणती जे काही चर्चा त्याची परिपक्व झाली नाही. निरा एकन एक चर्चा निरा गाभळून राहिली म्हटलं, गाभुळली याची चर्चा. आता मला एक सांगा तुम्ही, तीन दिवस झाले ते कर्मचारी वर जाऊन बसेलात. अरे राजा वर, अरे किती ऊन आहे का काय वर राजा, त्यानं छातीला माती लावून त्यानं पुरा पुरा हा तितंबा लावलाय. तर मिल प्रशासनाच्या माध्यमातून प्रसार माध्यमाला अंदर जाऊन निघून राहिले याचा मी तीव्र निषेध करतो. ओ दादा जाऊ द्या ना, हो ओ भाऊ, ओ भाऊ जाऊ द्या ना आम्हाला, जाऊ द्या ना. काहून तुम्ही काहून नाही जाऊ देऊन राहिले आम्हाला?
साहेबांनी मना केलेला आहे.
हा, साहेबाचं काय म्हणणं आहे?
साहेबांनी मना केला आहे आतमध्ये जायला. रोखासाठी सांगितलं आम्हाला न्यूज न्यूज मीडियावाल्यांना.
प्रसार माध्यमाला प्रवेश नाही.
हो.
अरे बा आम्ही काय करतो, आम्ही का त्या चिमणीवर चढतो काय? अरे बोला ना तुम्ही.
साहेबांना विचारून बोलतो मी.
साहेबांना या ठिकाणी प्रसार माध्यमाले भाऊ प्रवेश देऊन नाही राहिले. अरे काय राजू जाऊ देऊन नाही राहिले लोक आम्हाला प्रसार माध्यमाले.
फायनल घ्या ना त्याले, फायनल घ्या ना आता.
हा, अरे मग आम्ही तुमच्यासाठी येऊन राहिलो नाही, मग आम्हाला काय? हा
न्यूज द्यायला पाहिजे, न्यूज द्यायला पाहिजे.
घ्या ना म्हणा एक
द्या ना म्हणा त्यांचा हिशोब द्या ना त्यांचा.
हा नाही नाही नाही, त्यांचे ते बिचारे कामात हे जाऊ देऊन राहिले ना. चला.
येऊन जायला त्यांचा जे राहिलेला आहे शिल्लक सेंट्रल गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटले म्हणा, ते बिचारे गोरगरीब आहे, त्यांचा हिशोब द्या, त्यांना पैसे द्या, त्यांना मोकळे करा.
हा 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 हा
कायले त्यांचा जीव घेऊन राहिले?
हा
एक तर बंद करा आणि नाही तर मग चालू करा, त्यांचा हिशोब द्या.
हा
हे एवढी मोठी मिल आहे, नवीन मिल आहे, मॉडर्न मिल आहे, अरे यांचा हिशोब करून द्या आणि प्रायव्हेट मध्ये द्या, पण यांचा हिशोब द्या पहिले, यांचे पैसे द्या.
हा
कायले गरिबांच्या पोटावर मारून राहिले कितीतरी बिचारे जे लेबर आहे त्यांनी आत्महत्या केलेल्या आहे राजा हो. कामधंदे नाही आहे त्यांना. पहिले साला एक मिल साला अचलपुरात तेही बंद पडलेली आहे, रेल्वे बंद पडलेली आहे. श- कुठं मेले हे लीडर? कुठे गेले बीजेपी वाले? कुठे गेले शिवसेना वाले? आणि कुठे गेले काँग्रेस वाले?
हा.
हा, सगळे झाले भ्रष्टाचारी आहे, सगळे भ्रष्टाचारी आहे.
अरे बापरे. या दादांना तर राजापुरी मयमय काढली. विशेष म्हणजे केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे, स्थानिक आमदारही भाजपचा आहे. या ठिकाणी तिन्ही साखळी भाजपची असून या फिनले मिलच्या भरोशावर आता लोक मतदान झाले, मतदाना भरोशावर या ठिकाणी काही काही नेते झाले, पण त्या नेते अजून या फिनले मिलच्या इकडे लक्ष देऊन राहिले. एक तर फिनले मिल चालू करा, एक तर याचा सोक्ष मोक्ष लावा, बंद करा. या वेळेला हागलं हागलं मुतलं मुतलं बिचारायला काही कामाची गोट आहे काय? ते बिचारायला पोटा येतात. आणि विशेष म्हणजे आज मिल प्रशासनाने या ठिकाणी जो प्रसार माध्यमाला प्रवेश दिला नाही, तर मग पोलीस कर्मचारी बोलावले ना, आता कर्मचारी येऊन राहिले म्हणजे या ठिकाणी. तर या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो. या मिल प्रशासनानं प्रसार माध्यमाला जो प्रवेश नाकारला या गोष्टीचा तीव्र निषेध करतो. याच्या अंदरचे चितंबे हे लोकांना माहीत व्हायला पाहिजे असं या शंभर टक्के फिनले मिल व्यवस्थापनाजवळ वाटते. पण राजू तीन दिवस झाले ते कर्मचारी राजू कार्यकर्ते बसेला आहेत हो उन्हातानाचे. काय राजू त्याचा जीव कसा खालीवर झाला असेल बरं.